माई, बाई, झाड चुनलो बाई, जरासं वाढव माई, माई देव माई. कोण आहे तू? कोण पाहिजे तुले? भाजी भाकर देव माई. भिकारी नाही वाटते. जेवण पाहिजे का? थांब थांब, आणते. हा, इथंच थांब.
Oh no!
कुठे गेली बाई? ए, कुठे गेली बाई? बाई कुठे गेली हा? बाई कुठे गेली बाई? बाई कुठे गेली ही बाई? बाई देवी गिवी तर नसन हे. देवीच असन बाई, गायब झाली. इथं आली होती ते. बाई देवी तर नसन, नक्कीच ती देवी होती, अचानकच गायब झाली. हे देवी मा, मी तुझ्यासाठी अन्न आणलं. हे देवी मा. बरं झालं मला चप्पल भेटली. हं?
Oh no!
दोन रंगाच्या दोन दोन रंगाच्या दोनच आणल्या. आता पायात कशी घालू? अजून जावं लागन मले. या चपला इथंच ठेवते. डबल जर गेली तर ते बाई पकडून घेईन मले. अरे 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 अरे, का हो?
<laughs> No.
का हो, तुम्हाला समजत नाही का? लहान लेकरासारखे बुट आणले इथं, मी इथं पुसून राहिली, दिसत नाही का? बुट ठेवायची जागा नाही का इथं? हा.
काय होय ते? थकून फाकून बाहेरून आलो. हा, तुला समजत नाही का तुला? हा.
बाई बाई बाई, कुठे गेले ते बुट त्याचे? अहो अ, हे घ्या.
का हो? तुला माझे बूट फेकले, हे घे तुझी चप्पल जा.
आता तुमची ना लयच झाली. मले मारले तुम्ही मले. थांबा आता, माई चप्पल बी फेकली, तुमचे कपडेच फेकून देतो. अरे बापरे, हे तर बूट नवीनच आहे, चप्पलही नवीन आहे, हेच घेऊन जातो. तुम्ही आता व्हा घराच्या बाहेर, चला व्हा घराच्या बाहेर व्हा बरं तुम्ही. तुम्ही आता माझ्या घरात राहूच नका.
वाकई तोंडे, माले कपडे फेकले तू ना? माझ्याच घर, माझ्या सगळं, तू माझे कपडे फेकतो. निघ घराच्या बाहेर, निघ लवकर निघ.
थांबा आता, थांबा ते.
पाय तिकडं, चाल हे निघ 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 घराच्या बाहेर जाय.
बाई बाई, माया पाच हजाराच्या साड्या फेकून दिल्या, एक दहा हजाराची होती बाई. अजून मिळते का काही? चला बापा, देवा देवा, आता आणा त्या साड्या तुम्ही. माझी पाच हजाराची साडी होती एक, एक दहा हजाराची होती. आता आणा त्या साड्या, मला आणून द्या तुम्हीच साड्या.
बूट कोण फेकले? तू फेकले ना? आणि चल जा आण मग, तू चाल जाय.
हं, हे घ्या पाणी, जा आता ते साड्या आणि कपडे घेऊन या.
तू पाणी पाच का चहा पाच, मी आणत नाही, जाय.
जाऊ दे बाई, my पाच हजाराची साडी आहे, दहा हजाराची साडी आहे, मीच आणतो. हं. बूटही नाही, चपलाही नाही, साड्या, कपडे, हा बाई कोणा नेले? ओ सागरचे बाबा, सागरचे बाबा, अहो इकडे आवो.
ओ इकडे या. तुमचे कपडे गायब झाले. काकाचे बाबा.
काय काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
अहो माई दहा हजाराची साडी होती, अवघ्या पाच हजाराची नाही दिसून राहिली.
पाय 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 हे इकडं असं हे पाय तिकडे कुठं गेली असं ते पाय पाय इकडं तिकडं कुठं पाय तिकडं पाय पाय कुठं असं नाही पाय पाय तिकडं पाय तिकडं पाय तिकडं पाय.
कुठं आहे पहा बरं. इकडे नाही, कोणा नेली? मला साडी पाहिजे.
हो चल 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 घेऊन ये.
मला दहा हजाराची साडी होती माई, माई पाहतच नाही, मला साडी पाहिजे.
चल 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 देतो चल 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 घेऊन देतो चल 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 घेऊन देतो चल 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 घेऊन देतो.